तुझे ओज चातुर्य तुझी ही धडाडी, आकाश पाठीवरी झेप वेडी. मनातील स्वप्ने साकार करता तुझ्यातील स्वत्वास येते उभारी. तुझे चांदण्यांचे आकाश हळवे, तू पेलून धरतेस क्षितिजा सभाळी. तुझे चंद्र तारे उजळती मनाना, तू सावित्री होतेस. आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना.
मीनल मोहाडीकर. महाराष्ट्रातल्या उद्योग जगतात स्त्री उद्योजिकांचं योगदान ठळक करणाऱ्या Meenal Mohadikar, Maharashtra Chamber of Commerce, Industries and ॲग्रिकल्चरच्या माजी अध्यक्ष, महाराष्ट्र आर्थिक विकास महामंडळाच्या उपाध्यक्ष, स्त्रियांना उद्योग साक्षर करणाऱ्या आम्ही उद्योगिनी प्रतिष्ठानच्या अध्यक्ष असलेल्या मीनलताई स्त्रियांना केंद्रस्थानी ठेवून स्त्री सक्षमीकरणाला तर हातभार लावत आहेतच, पण राज्याच्या आणि पर्यायानं देशाच्या आर्थिक प्रगतीला हातभार लावत आहेत. श्रीमती पुरस्कार, फाय फाउंडेशन, उद्योगरत्न, दूरदर्शनचा हिरकणी अशा अनेक पुरस्कारांच्या मानकरी ठरलेल्या मीनल मोहाडीकर उद्योजिकांचा आदर्श आहे.
मंडळी नमस्कार. आकाश पेलताना ह्या कार्यक्रमात मी अरुंधती भालेराव आपल्या सगळ्यांचं सहृदय सहर्ष मनपूर्वक स्वागत करते. अर्थातच हा कार्यक्रम मनमोकळ्या गप्पांचा, उद्योग आणि व्यवसाय क्षेत्रात उंच भरारी घेणाऱ्या अनेक सख्यांचा हा प्रवास म्हणजे आकाश पेलताना. आत्ता या ठिकाणी माझ्याबरोबर आम्ही उद्योगिनी प्रतिष्ठानच्या संस्थापिका आणि अध्यक्षा मीनलताई मोहाडीकर उपस्थित आहेत आणि त्यांच्याशी मी गप्पा मारणार आहे. मीनलताई नमस्कार, आपलं मनपूर्वक स्वागत करते.
नमस्कार. खूप खूप धन्यवाद.
मंडळी, मीनलताईंशी गप्पा मारण्यापूर्वी अर्थातच वेळ आहे एक छोटीशी गोष्ट ऐकण्याची. एक तरुण मुलगा होता, त्याला एका कामासाठी खूप पैसे मिळणार होते. काम तसं वाईट नव्हतं, बेकायदेशीर नव्हतं, पण तरी सुद्धा ते करावं की नाही ही त्याची अवस्था होती. त्याचं मन चलबिचल झालं होतं.
त्याला खूप प्रश्न पडला होता की इतकी मोठी रक्कम मिळणार आहे कामाची, तर काम घेऊ की नको घेऊ, पण ते काम करायचं की नाही हे त्याला पटत नव्हतं, कारण ते त्याच्या सदसद विवेकबुद्धीला मान्य नव्हतं. त्यांनी सांगितलं, मला थोडा अवधी द्या. तो घरी आला आणि रात्री झोपताना त्याची निरक्षर असलेली जी आई होती त्या आईला त्यांनी सांगितलं की हे असं असं काम आहे आणि ह्या कामासाठी मला भरपूर पैसे मिळणार आहेत. आई म्हणाली, आईने सगळं काम ऐकून घेतलं आणि ती म्हणाली की हे बघ, हे मला काहीही कळलेलं नाही, फक्त मला एकच तुला सांगायचंय की जेव्हा सकाळी मी तुझ्या खोलीत येते तेव्हा तू इतका सुंदर आणि गाढ झोपलेला असतो की ती तुझी झोप खराब होऊ नये असं मला वाटतं. ती तुझी झोप खराब होणार नसेल तर हे काम घ्यायचं की नाही हे तू ठरव. मुलाला त्याचं उत्तर मिळालं. मंडळी, कसं आहे ना की मूल्यांचं रक्षण व्यवसाय करत असताना आपण करायला हवं, मग ते करायचं की नाही हे आपल्या हातात आहे, पैसा कितीही मिळाला तरी. पण ह्या मूल्यांचं रक्षण करत आपल्या व्यवसायाला पुढे नेणाऱ्या आणि अनेक सख्यांना एकत्र घेऊन काम करणाऱ्या मिनलताई मोहाडीकर आहेत. मिनलताई, खूप छान वाटतंय आज तुमच्याशी गप्पा मारायची संधी मिळतेय. मला सांगा, आम्ही उद्योगिनी प्रतिष्ठानच्या तुम्ही संस्थापिका आहात, अध्यक्ष आहात, याची सुरुवात करावी असं कधी वाटलं आणि का वाटलं?
पहिली गोष्ट सांगते की स्वरूप प्रकाशन नावानी आमची एक प्रकाशन संस्था ही एक्क्याण्णव सालपासून आम्ही सुरू केली होती.
हम्म.
त्याच्यामध्ये मग पुष्पाताई त्रिलोकेकर, प्रदीपजी वर्मा असे सगळे दिग्गज होते. आणि दरवर्षी आम्ही एका थीमवरती, थीम स्टोरीवरती एखादं थीम घेऊन त्याच्यावरती पुस्तक करायचो. त्यामुळे पहिली एक्क्याण्णव साली आम्ही केलं तर काय कराल, ब्याण्णवमध्ये केलं निर्धास्त गोष्टी, त्र्याण्णवमध्ये तर मला सांगायला आनंद वाटतो आपल्या महिलांशीच रिलेटेड द्रौपदीची थाळी, याच्यामध्ये पाचशे रेसिपीज होत्या आणि त्या पाचशे रेसिपीज आम्ही अगदी कमीत कमी किंमतमध्ये लोकांपर्यंत पोचवलो होतो.
वा.
असं दरवर्षी आम्ही वेगळं काहीतरी करत होतो.
हम्म, हम्म.
आणि हे करत असताना एक लक्षात आलं की सत्त्याण्णव साली आठ मार्च एकोणीसशे सत्त्याण्णवला आम्ही उद्योगिनीच्या माध्यमातून आम्ही उद्योगिनी हे त्रैमासिक सुरू केलं.
अच्छा.
आणि त्यानंतर मग दरवर्षी ऑफकोर्स मी मुंबईची असल्यामुळे मुंबईला पहिल्यांदा सुरुवात केली आणि आता संपूर्ण महाराष्ट्र, गोवा, दुबई आणि आता बँकॉकही, या सगळीकडे आमच्या उद्योगिनींना आम्ही एक वेगळ्या तऱ्हेने एक व्यासपीठ देतो जिथे government schemes, finance, marketing, networking याच्याबद्दलची माहिती असते. आत्ता जी तुम्ही सुरुवात केली की त्या मुलाला प्रश्न पडला होता, अशा यंग मुलांसाठी सुद्धा आम्ही उद्योगिनी काम करतो आणि त्यांना विनामूल्य मार्गदर्शन करतो, हे महत्त्वाचं.
हम्म. हम्म. वा. हं.
त्यामुळे रात्री मला तुम्ही विचाराल तर रात्री नऊ ते बारा मी फक्त माझ्या फोनवरती अशा नवीन उद्योजकांना गाईड करत असते.
मिनलताई, आता तुम्ही खूप छान सांगितलं की तुम्ही संध्याकाळी तीन तास फक्त ह्या तरुण मुलांनाच मार्गदर्शन करता. मला वाटतं काळानुरूप ही आता गरज आहे की तरुण मुलांनी या व्यवसाय क्षेत्राकडे वळलं पाहिजे आणि स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे. पण ज्या काळी तुम्ही या सगळ्या कार्याला सुरुवात केली तेव्हा महिला उद्योग क्षेत्रामध्ये इतक्या प्रमाणात होत्या का आणि इतक्या सक्षमपणे त्या काम करत होत्या का? जर नसतील तर तुम्ही काय काय अडचणींचा सामना केला?
प्रथम सांगते की माझी आई ही उद्योजक होती. आता तुम्ही म्हणाल कशी, तर आई ही घर बसल्या उद्योग करायची, म्हणजे ती कधी घराबाहेर नाही पडली, पण तिने तिच्या भावांचे प्रॉडक्ट्स घरी आलेल्या सगळ्यांना ती दाखवून की हे माझ्या भावाचे प्रॉडक्ट्स आहेत.
हं. बरं. हं.
म्हणजे बघा, मार्केटिंग स्ट्रॅटेजी म्हणतात, आता आपण ते मार्केटिंग म्हणतो, पण तेव्हा कुठे काय माहिती होतं. आई ही घर बसल्या माझ्या प्र मामांचे प्रॉडक्ट्स लोकांना दाखवायची. अशा तऱ्हेने तिने सुरुवात केली होती.
हं.
त्यामुळे मी म्हणेन माझी आई हा माझा पहिला गुरु आहे. माझ्या सासूबाई नसत्या तर मी काहीच करू शकले नसते. त्यामुळे सासूबाईंचं पण एक मला पाठिंबा, पूर्ण पाठिंबा होता असं मी म्हणेन.
हं, हं.
आणि स्वामी स्वरूपानंदांचे आशीर्वाद, कारण मी काही अजिबात उद्योगाशी रिलेटेड शिकलेली नाही. मी पॅथॉलॉजिकल डिप्लोमावरील मुलगी, जिला A B C of the business माहिती नव्हतं, पण तरीसुद्धा म्हणतात ना, प्रॉब्लेम्स हे येतातच, पण कसे फेस करायचे हे प्रत्येकावरती अवलंबून असतं.
हं.
आणि त्यामुळे मी बऱ्यापैकी बारीक होते. त्यामुळे जेव्हा मी पहिल्यांदा बिझनेसशी रिलेटेड कोणाशी बोलायला गेले तेव्हा लोक एकमेकांच्यात बोलायचे, अरे ये लडकी और बिझनेस करेगी, कारण त्यांना अजिबात कॉन्फिडन्स नव्हता. पण माझ्या एक गोष्ट लक्षात आली की जिथे तुम्ही जाता तर तसं त्याप्रमाणे तुमचा वेश असायला पाहिजे, थोडंसं भारदस्तपणा वाटायला पाहिजे.
हं.
त्यामुळे माझ्या लक्षात आलं पंजाबी ड्रेस चाल म्हणजे ड्रेसमध्ये गेलेलं चालणार नाही. I am talking about thirty five years back.
हं, हं. या.
आता डिफरंट, आता कायानुरूप सगळं बदललेलं आहे. पण पस्तीस वर्षापूर्वी साडी घालूनच जायला पाहिजे होतं आणि त्यामुळे ते माझ्या लक्षात आल्यावर हा एक पहिला प्रॉब्लेम असा म्हणता येणार नाही, परंतु तो प्रॉब्लेम होता. कारण लोकांना आपल्याबद्दल कॉन्फिडन्स वाटण्यासाठी आपण आपलं प्रेझेंटेशन परफेक्ट असायला पाहिजे.
हं. बरोबर.
आणि त्या दृष्टीने तुम्ही म्हटलं त्याप्रमाणे खरोखर महिला नव्हत्या. परंतु पुन्हा सांगते, मी महाराष्ट्र चेंबरशी निगडीत होते किंवा नि आयुष्याची माझी गाठच महाराष्ट्र चेंबरशी बांधलेली होती. कारण माझे आजोबा हे महाराष्ट्र चेंबरचे अध्यक्ष होते, माझे वडील अध्यक्ष होते. अँड हॅपी टू से की मी I am the only lady became the president of Maharashtra Chamber, परंतु that is by election, not by selection.
हं. हं, हं, हं.
त्यामुळे हे सुद्धा मला टक्कर द्यायला लागली. पण मी ती टक्कर दिली, कारण शेवटी काय असतं माहितीये का, आपण कुठलंही काम करताना तुम्ही मगाशी म्हटलं त्याप्रमाणे स्वच्छ काम असेल, चांगलं काम असेल तर लोक तुमच्या बाजूने असणार.
हं. मला
आणि माझी मी म्हणेन, माझा bank balance is not money, my bank balance is my people.
या
तुमची माणसं हे तुमचा बँक बॅलन्स आहे असं मला वाटतं.
मला असं वाटतं तुमच्याकडे पाहून एक प्रचंड ऊर्जा आणि उत्साह तुमच्यामध्ये दिसतो. तर तुम्ही या सगळ्या अडचणींना बहुतेक आंतरिक इच्छा, तुमचा उत्साह आणि काहीतरी करण्याची जिद्द याच्या जोरावरच सगळ्या सगळीकडे तुम्ही आत्तापर्यंत काम केलं. आता आम्ही उद्योगिनी, तुमची जी संस्था आहे ती नक्की महिलांना कशा प्रकारे एकत्रित आणते आणि काय नक्की काम करते?
आम्ही उद्योगिनीचा सुरुवात तर आपण मी म्हटलं त्याप्रमाणे मॅगझिन म्हणजे त्रैमासिकाच्या माध्यमातून झाला. पुन्हा जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने आम्ही दरवर्षी म्हणजे अठ्ठ्याण्णव सालपासून दरवर्षी आम्ही ॲक्च्युली महिला कॉन्फरन्सेस घेतो, ऑफकोर्स मुंबईत.
हं, हं. बरं.
परंतु इथे आता मी म्हणते वेगवेगळ्या ठिकाणी ब्रांचेस आहेत, त्यामुळे प्रत्येक ब्रांचमध्ये महिन्यातून एकदा मीटिंग होते.
हं.
त्या मीटिंगमध्ये महिलांशी रिलेटेड किंवा उद्योजकांशी रिलेटेड, आता महिला हा शब्द न वापरता मी उद्योजकांशी रिलेटेड असं म्हणेन, उद्योजकांशी रिलेटेड त्यांना माहिती दिली जाते.
हं.
मग त्याच्यात गव्हर्नमेंट स्कीम्स असतील, फायनान्सशी रिलेटेड एखादी बँक असेल त्यांना बोलावलं जातं.
हं. हं. पण ह्या सगळ्या सरकारच्या ज्या स्कीम्स आहेत, ज्याच्याकडे भांडवल नाही त्यांनी भांडवल कसं आणायचं, काय आणायचं, त्या स्कीमबद्दल आमच्या सगळ्या मैत्रिणींना अगदी थोडक्यात माहिती द्या.
आता मी मुद्दाम सांगते, चीफ मिनिस्टर रोजगार योजना ही नवीन स्कीम आहे. मी नवीन स्कीमबद्दलच बोलणार आहे.
हं.
चीफ मिनिस्टर रोजगार योजनेतर्फे समजा तुम्ही मुंबई आणि पुण्याकडे असाल तर कुठलंही तारण न घेता, म्हणजे विदाऊट एनी कोलॅटरल सिक्युरिटी तुम्हाला फायनान्स मिळतो.
हं.
आणि कसा मिळतो तर काहीही पेपरवर्क नाही लागत असं नाही म्हणणार, फक्त तुमचा जन्माचा दाखला पाहिजे, तुमचा ॲक्च्युली म्हणजे birth certificate as well as Aadhaar card, हे दोन कार्ड तुमच्याकडे असायला पाहिजेत.
हं. हं.
ही दोन कार्ड असतील तर तुम्हाला मुंबई पुण्याकडे, कारण आपण शहरात आहोत, शहरामध्ये तुम्हाला पंचवीस टक्के सबसिडी मिळते आणि तुम्ही छोट्या गावात असाल तर पस्तीस टक्के सबसिडी मिळते.
बरोबर. हं.
आणि त्यातर्फे आम्ही आत्ताच डी I C तर्फे म्हणजे आपल्या उद्योग उद्योजकांसाठी जी संस्था काम करते त्या डायरेक्टर ऑफ म्हणजे त्यांच्यातर्फे आम्ही सगळीकडे हे मेळावे म्हणजे एका मीटिंगमध्ये हे या लोकांना बोलावलं होतं आणि त्यांनी नुसती भाषणं किंवा अशी नाही दिली, तर ॲक्च्युली आमच्या उद्योगिनींना किंवा उद्योजकांना मदत केलेली आहे.
हं.
त्याचप्रमाणे आत्ता विश्वकर्मा योजना, मोदीजींनी जी विश्वकर्मा योजना म्हणून सा आत्ता डिक्लेअर केलेली आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने लोकांना मदत व्हावी.
हं, हं. हं.
बारा बलुतेदार आपण जे म्हणायचो, त्या बारा बलुतेदारांच्या पुढच्या जनरेशनला किंवा आत्ता समजा मी ब्युटी पार्लर चालवत असेल पण I don't know how to go ahead, तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला तीन वर्षात आठ लाख रुपयाचं लोन मिळू शकतं आणि ते फक्त पाच टक्के व्याजाने.
बरोबर, बरोबर.
इवन मगाशी जी स्कीम सांगितली चीफ मिनिस्टर रोजगार योजना, त्याच्यामध्ये पन्नास लाखापर्यंत पैसे तुम्हाला मिळू शकतात.
हं, हं, हं.
त्याचप्रमाणे मुद्रा योजना, मुद्रा योजनेला पण अजिबात कोलॅटरल सिक्युरिटीची गरज नाही आणि त्याच्यामध्ये पाच लाख, दहा लाख आणि तुम्ही एस्टॅब्लिश असाल तर वीस लाखापर्यंत, म्हणजे हे वेगवेगळ्या स्टेजेसवरती आहे म्हणून म्हणजे याला पण कोलॅटरल सिक्युरिटीची गरज नाही.
गरज नाही. हं. हं.
त्याचप्रमाणे एम एस एम ई म्हणजे मायक्रो स्मॉल मीडियम एंटरप्राइज, याच्यामध्ये तुमची रजिस्ट्रेशन करण्याची गरज आहे आणि ते रजिस्ट्रेशन असेल, तुम्ही मॅन्युफॅक्चरर किंवा सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये असाल तर तुम्हाला दोन एक्झिबिशन्स इंडियामध्ये आणि एक exhibition out of India free सरकारतर्फे देण्यात येतं. पण ते तुम्हाला एकट्यांना नाही, you should go in a group.
हं. Group. हं, हं.
Group असेल तरच तुम्हाला ते मिळतं आणि त्याचे पेपर वर्क मात्र आहे. तुमचे पेपर वर्क असेल तर तुम्हाला एम एस एम ई तर्फे ह्या दोन आणि एक तीन तीन एक्झिबिशन्स फ्री मिळतात. त्याचप्रमाणे के व्ही आय सीच्या पण योजना आहेत.
हं, हं.
अशा वेगवेगळ्या योजना आहेत, पण तेच सांगायला आम्ही उद्योगिनी बारा महिने चोवीस तास twenty four by seven we are always there with you आणि we are really happy to share with you की हे तर मी तुम्हाला हा फोटो दाखवले ज्या दिवशी आमचं आम्ही उद्योगिनीचं पहिली कॉन्फरन्स झाली अठ्ठ्याण्णव साली, त्यावेळेचा त्यावेळेचा फोटो दाखवते.
काम करत. हं, हं. हं, हं. हं.
आणि त्याच वेळेला स्वतः पुन्हा आम्ही उद्योगिनींना अवॉर्ड देतो त्या दिवशी संध्याकाळी, तर ते पहिलं अवॉर्ड जे जे झालं त्याचं दाखवते.
हं, हं. हं.
आणि मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे की we are the only organisers in Dubai, in Sharjah I should say.
हं. हं.
शारजाला इंडिया एक्झिबिशन सेंटर नावाने एक एक्झिबिशन सेंटर आहे जिथे पहिलं प्रदर्शन कन्झ्युमर शॉपीचं म्हणजे आमच्याच आम्ही उद्योगिनीच्या तर्फे करण्यात आलं.
हं. मी
आणि पहिलं प्रदर्शन का म्हणतेय, इंडिया एक्झिबिशन सेंटर होतं परंतु तिथे पहिलं प्रदर्शन करण्याचा मान पुन्हा आम्ही उद्योगिनीला किंवा आमच्या संस्थेला मिळालेला आहे.
हं. खूपच छान माहिती देताय मिनलताई. फक्त मला इथे एक विचारायचं आहे की आज आम्ही उद्योगिनीतर्फे तुम्ही महिलांपर्यंत ह्या सगळ्या योजना वारंवार होणाऱ्या तुमच्या सगळ्या ह्याच्यातनं पोहोचवताय, पण जर गावांमध्ये राहणाऱ्या महिला हा कार्यक्रम बघत असतील आणि त्यांना ही सगळी माहिती पुन्हा जाणून घ्यायची असेल तर काही एखादं संकेतस्थळ असं आहे का की ज्याच्यावर त्यांना ही सगळी माहिती मिळेल?
आमचं स्वतःचं यूट्यूब चॅनल आहे, त्याच्यामध्ये पण माहिती मिळेल.
हां. हां.
आता तर आम्ही पूर्वी प्रिंट मीडियात होतो, आता आम्ही ऑनलाईन मीडियामध्ये आहोत.
हं.
म्हणजे ऑनलाईनवरती तुम्हाला आमची मॅगझिन्स मिळतील आणि या मॅगझिन्सच्या माध्यमातून, त्रैमासिकाच्या माध्यमातून या वेगवेगळ्या स्कीम्स आहेत किंवा आमच्या साईटवरती जरी गेलात तरी त्या साईटवरती पण तुम्हाला माहिती मिळू शकेल.
हं. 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 हं.
तर अशा वेगवेगळ्या स्कीम्सची माहिती किंवा माझा mobile number, always I am there. रात्री नऊ ते बारा मी का सांगते की तेव्हा कोणीही आपल्या घरातल्या आपल्या सगळ्यांची कामं झालेली असतात आणि कोणीच तुम्हाला म्हणणार नाही की आता काय करते.
हं, हं. म्हणजे कुठल्याही सखीला जर काही माहिती हवी असेल तर त्या मिनलताईंशी नक्की संवाद साधू शकता. यूट्यूब आणि इतर सोशल मीडियावर त्यांचे नंबर तुम्हाला नक्की मिळतील. अ, मला सांगा की कन्झ्युमर शॉपीची सुरुवात तुम्ही केली पासून, कन्झ्युमर शॉपीपासून कन्झ्युमर डॉट डॉट पर्यंतचा पुढचा तुमचा प्रवास आहे. आता हे तुम्हाला करताना काय अडचणी आल्या आणि त्याचा काय फायदा इतरांना झाला?
काय आहे की कन्झ्युमर शॉपीची सुरुवात नव्वद साली नऊ मे एकोणीसशे नव्वदमध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांचं जे स्मारक आहे मुंबईमध्ये तिथे पहिली पहिलं प्रदर्शन केलं.
हं. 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 हं.
आता ते का केलं? कन्झ्युमर शॉपी हा आमचा ब्रँड नेम आहे आणि हा माझा व्यवसाय आहे, to be frank with you.
हं. बरोबर.
हा व्यवसाय म्हणून का स्वीकारला? तर आम्ही उद्योगिनीतून जेव्हा मी म्हणते आम्ही पैसे घेत नाही, पण त्याला काहीतरी पैशाची गरज असतेच आणि म्हणून कन्झ्युमर शॉपीची सी एस आर ॲक्टिव्हिटी म्हणजे आम्ही उद्योगिनी. आणि ती सी एस आर ॲक्टिव्हिटी आमच्यावरती कोणी लादलेली नव्हती. सव्वीस वर्षापूर्वी काय होतं, सी एस आर शब्द पण कोणाला माहीत नव्हता.
काही ना माहिती नव्हता.
पण त्यावेळेला आमच्याच ऑफिसमध्ये आम्ही आम्ही उद्योगिनीला सुरुवात केली. आमच्या आम्ही उद्योगिनीच्या लोकांना आमच्याच कन्झ्युमर शॉपिंगमधनं येणाऱ्या पैशाचा वापर केला. कारण हे कधी शक्य होतं? जेव्हा तुमचा नव नवरा म्हणजे तुमचे यजमान तुमच्याबरोबर असतात, तुमच्या फॅमिलीमध्ये सासू सासरे होते, त्यांनी पण साथ दिली.
हं, हं.
आणि माझी मुलगी आता मधुरा ही सुद्धा आम्ही उद्योगिनीचा एक भाग आहे आणि आम्ही उद्योगिनीच्या माध्यमातून पुढे जायचं काम ती करते आणि म्हणूनच यंग एंटरप्रिनर्स विंग ही सुरुवात झाली.
हं. बरोबर.
पण बेसिकली मगाशी तुम्ही जे म्हटलं, आम्ही कन्झ्युमर शॉप ही सुरुवात मुंबईपासून झाली, जिथे आम्ही बेसिकली मोठ्या कंपन्यांचा सहभाग.
हं.
आता तुम्ही म्हणाल कशासाठी, तर सगळी नाटकं करता येतात परंतु पैशाची नाटकं नाही करतायत, म्हणून मोठ्या कंपन्यांना स्टॉल्स देतो जिथे ग्राहकांना डायरेक्ट मॅन्युफॅक्चरर टू कन्झ्युमर हा कन्सेप्ट ठेवला, त्यांच्याकडनं पैसे घेतले.
बरोबर. हं, हं. हं, हं.
उद्योगिनींना वीस टक्के डिस्काउंटनी आम्ही स्टॉल देतो, ते झालं.
हं.
आणि एखादी संघटना असेल, डम अँड डेफ, ब्लाइंड किंवा खरंच त्या मुल बाईची किंवा पुरुषाची खरंच परिस्थिती नाहीये, अशा वेळेला आम्ही त्यांना विनामूल्य स्टॉल देतो.
हं, हं.
त्यामुळे तीनही जणांना एकाच छताखाली आम्ही आणलं. आणि त्यावेळेला म्हणजे नऊ मे एकोणीसशे नव्वद पासून मुंबईपासून सुरुवात झाली, पण आता मुंबई, पुणे, नाशिक, औरंगाबाद, नंतर रत्नागिरी, मडगाव, पणजी, म्हापसा, आणि दुबई आणि आता बँकॉक, अशा दहा ठिकाणी आम्ही आहोत.
हं, हं. वाह! हं, हं, क्या बात!
एखादं विसरले पण असेल, पण दहा ठिकाणी आम्ही सातत्याने, कारण कुठलाही व्यवसाय करताना सातत्य लागतं.
हं. पॅन्डेमिकमध्ये लघु उद्योग जे आहेत त्या ते करणाऱ्यांची स्थिती अत्यंत वाईट होती. म्हणजे सगळं ठप्प झालं, सगळं बंद झालं आणि काही कामही बाहेर जाऊनच तुम्हाला करावी लागतात आणि तेव्हा तर पूर्ण लॉकडाऊन होतं. त्यावेळेला लघु उद्योग करणाऱ्या महिलांची अ, मानसिक स्थिती ही खूपच नक्कीच खराब असणार आहे. त्यावेळेला तुम्ही त्यांच्या पाठीशी आम्ही उद्योगिनीतर्फे कशा उभ्या राहिलात?
आम्ही उद्योगिनीच्या माध्यमातून आम्ही म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी आमच्या ब्रांचेस आहेतच, परंतु दोन उदाहरणं मी तुम्हाला देते.
हं.
पार्ल्याच्या ब्रांचमध्ये आमची गौरी जी आहे तिच्याकडे पंचवीस बायका मिळून एकशे सहा प्रॉडक्ट्स बनवतात. तुम्ही बाहेर पडू शकत नाहीये, पण तुमच्या सोसायटीत तर देऊ शकताय.
बरं. हं. हं.
अशा वेळेला चितळे बंधू, मुद्दाम नाव घेतलेलं तुम्हाला चालणार नाही, परंतु एक ब्रँड तुमच्या बरोबर असेल तर त्या ब्रँडनी आम्हाला साथ दिली.
हं. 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 हं, हं.
त्यांचे प्रॉडक्ट्स आम्ही या पंचवीस सोसायटीला, म्हणजे मुंबईत, I am talking about only Mumbai, Madhura सरळ एका ठिकाणून, म्हणजे ऑफकोर्स त्यांच्याकडून माल यायचा आणि संपूर्ण मुंबईमध्ये माझी मुलगी मधुरा ही माल त्या त्या एरियामध्ये पोचवायची ब्रांच हेडकडे.
हं. हं, हं. हं.
मग गौरीने काय केलं, या पंचवीस सोसायट्यांमध्ये छोटे प्रॉडक्ट्स घेणारी लोकं होती, पण एक ब्रँड बरोबर असला की मग त्यांच्या पण प्रॉडक्ट्सना बाजारपेठ मिळते. या दृष्टीने त्यांनी, मी मुद्दाम ही एक पद्धत पाडली की तुम्ही साधा ब्रेड जरी विकत घेतलात ना तर दहा रुपयाचा ब्रेड ॲक्च्युली त्या ब्रेडवाल्याकडे आठ रुपयातच आलेला असतो.
हं.
Twenty percent goes to that shopkeeper. त्यामुळे ही पद्धत आम्ही त्यावेळेला मांडली सगळ्याच माध्यमातून, सगळ्याच ब्रांचेसमधनं.
हं, हं.
कोणीही कोणाचंही प्रॉडक्ट विका, वीस टक्के कमवा असंच म्हटलं.
हं, हं.
आणि दहा टक्के एक्स्ट्रा घ्या का, तर तुमच्या त्या त्या ब्रांचसाठी, मिनल मोहाडीकरसाठी नाही, त्या ब्रांचसाठी.
हं, हं, हं.
कारण नंतर तुम्हाला माणूस पगारी ठेवायचा असेल तर पगार कुठून, हा ही आम्ही आर्थिक नियोजन केलं.
म्हणजे खूप चांगलं आर्थिक नियोजन केलं तुम्ही. हं, हं. अ, मिनलताई नेहमी असं म्हणतात की व्यवसाय करताना तीन डी अ, खूप महत्वाचे असतात. डिटर्मिनेशन, डिरेक्शन, डिव्होशन किंवा डेस्टिनेशन असं आपण म्हणूया.
डिव्होशन
आता तुम्ही तर खूप संघर्ष करत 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 इथपर्यंत आलात. जरी कुटुंबाची तुम्हाला साथ होती तरी सुद्धा तुमचं स्वतःचंही त्याच्यामध्ये खूप अ, मोठं योगदान आहे. तर तुम्ही या सगळ्या डीनचा वगैरे विचार केला का हे सगळं करताना?
काय आहे माहिती का, एक सांगते, सातत्य कुठल्याही गोष्टीला पाहिजे.
हं. खरंय.
आज हे केलं, कारण बऱ्याच वेळेला महिला माझा फोन करतात, मला म्हणतात मी काल ना हे करत होते, आज ना मला हे करायचंय, उद्या मला हे करायचंय.
हं.
तसं नाही, कुठल्याही गोष्टीला सातत्य लागतं, डिव्होशन.
हं.
म्हणून मी डिव्होशन हा शब्द वापरला, कारण डिटर्मिनेशन असतंच, परंतु त्याला डिव्होशनची पण गरज लागते.
हं, हं. हं. हं.
आणि मी तर म्हणेन सेवन एम, सेवन एम म्हणजे काय, मार्केटिंग, नंतर मॅन, मटेरियल, मॅनेजमेंट, मार्केटिंग हे सगळ्या गोष्टी लागतात.
हं, हं. हं. हं, हं.
या सगळ्या गोष्टी जेव्हा असतात तेव्हा मी म्हणते आम्ही ताट तर वाढलाय पण हात तुमचेच लागणार आहेत, म्हणजे कष्ट तुम्हालाच करायचे आहेत.
हं, हं.
आणि त्याच्यासाठी माझ्याकडे एक असे हे A B C D E plus F is equal to success in your life. म्हणजे काय, तर ए म्हणजे एम, काहीतरी तुमचं उद्दिष्ट पाहिजे.
<chuckles> करेक्ट.
बी म्हणजे बिलीफ, विश्वास. सी म्हणजे कॉन्सन्ट्रेशन.
हं.
डी म्हणजे डिटर्मिनेशन, डिवोशन, तुम्ही आता म्हणालात तेच.
हं. आत्ता जे म्हणाले ते. हो.
ई म्हणजे एफर्ट्स, प्रयत्न वाळूचे कणरगडिता तेलई गये हे म्हणताना शेवटी तुम्ही काय करताय, असेल माझा हरी तर देईल खाटल्याबरी.
हं.
देव हा आहेच, देवाशिवाय काहीही होणार नाही, परंतु कष्ट तुम्हालाच करायचेत, लक्षात घ्या.
हं.
आणि एफ म्हणजे फेथ, श्रद्धा, जे मगाशी मी म्हटलं स्वामी स्वरूपानंद. कारण कुठेही तुम्ही करा, आई वडिलांवर श्रद्धा ठेवा, सासू सासऱ्यांवर ठेवा, देवावर ठेवा, गुरुवर ठेवा, पण श्रद्धा ही पाहिजेच,
म्हणजे थोडक्यात श्रद्धा पण पाहिजे आणि पेशन्स पण पाहिजे आणि सातत्य पण पाहिजे.
पेशन्स हा पाहिजेच.
या तिन्ही गोष्टी जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही व्यवसाय नक्की खूप चांगल्या करू शकता. याचं उदाहरण म्हणजे मिनलताई आहेत. मिनलताई, प्रत्येक गोष्ट करताना एक प्रेरणा असावी लागते असं आपण ऐकतो किंवा म्हणतात. तर प्रेरणा ही आतून यावी लागते की प्रेरकाची आवश्यकता असते?
कसं असतं माहितीये का, प्रेरणा देणारे बरेच असतात, म्हणजे मोटिवेशनल ट्रेनिंग आपण म्हणतो ते, परंतु शेवटी आपण जे काही करतो त्याला महत्व आहे.
हं, हं.
मी कशाला प्रायोरिटी देतेय, प्रायोरिटी ही फार महत्वाची आहे आज.
हं, हं.
म्हणजे मी का म्हणतेय, नाहीतर बऱ्याच जणी आमच्यापर्यंत पोचतात परंतु पुढे जाऊ शकत नाही.
हं.
की मला करायचंय, मी हे करणारच असं जेव्हा म्हणाल ना तेव्हा तुम्ही पुढे जाणार.
हं. हं.
मी हे कर म्हणजे निगेटिव्हिटी नाही पाहिजे, नेहमी थिंक पॉझिटिव्ह.
हं, हं.
आणि मी तर म्हणेन आयडिया is a currency. रोज नवीन नवीन आयडिया झाल्या पण त्याचं इम्प्लिमेंटेशन हे महत्वाचं आहे.
मंडळी, मूल्य जे आहे ते नैतिकतेला बळ देतं आणि सत्सद विवेक बुद्धीला धार देतं असं म्हणतात. या गुणांच्या जोरावर मिनलताईंचा हा प्रवास विलक्षण आहे. तो इतक्या कमी वेळात बांधण्यासारखा नाही आहे, पण वेगवेगळ्या माध्यमांमधनं आपण सातत्यानं त्यांना भेटत असतो. मला असं वाटतं तर यशाबद्दल तुमच्या मनामध्ये विश्वास ठेवा, अपयशाला घाबरू नका, दिलेला शब्द पाळायला शिका, सातत्य ठेवा आणि हो, जेव्हा वेळ असेल तेव्हा थांबायलाही शिका. थांबण्या थांबण्याची वेळ आली आहे, मी थांबणार आहे, पण अर्थातच मिनलताईंचा निरोप घेऊन आणि त्यानंतर तुमच्याशी संवाद साधणार आहेत एक छोटासा कानमंत्र देऊन डी पी म्हैसकर फाउंडेशनच्या अध्यक्षा सुधाताई म्हैसकर.
अगदी बरोबर आहे.
मिनलताई, खूप छान वाटलं तुम्हाला भेटून आणि तुमच्या ह्या कार्य आपल्या ह्या मुलाखतीतनं, तुमच्या मार्गदर्शनामधनं अनेक मैत्रिणींना एक मार्ग मिळेल याची मला खात्री आहे. मनापासून धन्यवाद.
जाता जाता एकच बोलते, गुणांचा गुणाकार करा, दुर्गुणांचा भागाकार करा. हे माझ्या वडिलांनी मला शिकवलं, आईने मला शिकवलं आणि तेच तुम्ही पण वापराल तर तुम्ही सुद्धा पुढे जाल.
क्या बात. <laughs> खूप छान, मनापासून धन्यवाद आणि भविष्यासाठी भविष्यासाठी शुभेच्छा.
Thank you, खूप खूप धन्यवाद. Thank you.
नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला माझ्याच घरातलं उदाहरण सांगणार आहे की तुम्ही ज्यावेळेला व्यवसाय सुरू करता त्यावेळेला तुम्हाला बँकेकडनं लोन घ्यावं लागतं. तुम्ही स्वतःचे ख पैसे करू खर्च करून ते करू शकत नाही, पण बँकेकडून ज्यावेळेला तुम्ही लोन घेता त्यावेळेला एक गोष्ट महत्त्वाची तुम्ही लक्षात ठेवली पाहिजे की बँकेचे हप्ते वेळेवर भरले गेलेच पाहिजेत, नाहीतर तुमची लॅप्स होऊ शकते गॅरंटी. तर ते पैसे व्यवस्थित भरले तर तुम्हाला तुमचा व्यवसाय अजून वाढवता येईल. बँक तुम्हाला अजून हे देऊ शकेल कर्ज की ज्याच्यामुळे तुम्ही तुमचा व्यवसाय जास्ती सुधारू शकाल. जर तुम्ही त्यामध्ये लॅप्स झालात तर त्यात तुमचं नुकसान आहे, लोकं तुमच्यावर विश्वास ठेवणार नाहीत. त्यासाठी तुम्ही बँकेचे लोन व्यवस्थित क फेडलं पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ज्यावेळेला तुम्ही कुठलाही व्यवसाय सुरू करता त्यावेळेला तो व्यवसाय कसा वाढेल याच्यामध्ये एक म आपला फायदा काय होईल याच्यापेक्षा आपल्याला होणारा फायदा जर आपण तो आपल्या व्यवसायात गुंतवला तर त्यामुळे तुमचा व्यवसाय अजून मोठा व्हायला मदत होईल, तुम्हाला भांडवल तुमच्या घरचंच घालता येईल आणि त्यामुळे तुम्ही अजून पुढे सरकायला तुम्हाला मदत होईल.
तुझे चांदण्याचे आकाश हळवे, तू पेलून धरतेस क्षितिजा सभाळी. तुझे चंद्र तारे उजळती मनाना, तू सावित्री होतेस. आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना.